दिवसभर वटवटत असणाऱ्या डोनाल्ड ट्रम्प यांना एखाद्या वेळेला काय बोलावं हे सुचायचं बंद होणं ही गोष्ट चुकूनच कधीतरी होते. काल त्यांच्याबरोबर तसंच झालं. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयानं एक पत्रक काढले आणि त्यात सांगितलं की डोनाल्ड ट्रम्प सगळ्या जगाला सांगतायत की रशियाबरोबर व्यापार करू नका, रशियाचं तेल भारतानं खरेदी करू नये आणि स्वतः अमेरिका मात्र रशियाकडून अनेक गोष्टी विकत घेते आहे. 2025 मध्ये रशिया आणि अमेरिकेमधला व्यापार 23% वाढलेला आहे. ही गोष्ट त्यांना पत्रकारांनी काल विचारल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की मला याबद्दल काहीही माहिती नाही, मी माहिती घेतो आणि मग तुम्हाला उत्तर देतो. त्यांना अक्षरशः घाम फुटला, कळायचं बंद झालं. अशा प्रकारे त्यांची परिस्थिती कधी सहसा होत नाही, पण काल भारताने ती घडवून आणली. फक्त टॅरिफ म्हणजे जणू काही सगळं राजकारण आहे असं डोनाल्ड ट्रम्प यांना सध्या वाटतं, त्यामुळे ते तसंच वागत आहेत. मागच्या 6 महिन्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी 600 वेळा पलटी मारलेली आपण बघितलेली आहे. अजून 3.5 वर्षात त्यांच्या हातात अजून काय काय आहे आणि त्यात किती वेळा ते पलटी मारतील ते सांगता येत नाही. पण येणाऱ्या काळात अमेरिकेला ते जगापासून तोडतीलच की काय अशी शक्यता मात्र निर्माण झालेली आहे. ज्या प्रकारच्या धमक्या ते आपल्या सहकाऱ्यांना देत आहेत त्यावरून तरी असंच वाटतंय. या संपूर्ण प्रकरणाबद्दल पाहूया आणि भारत आणि अमेरिकेत सध्या काय संबंध आहेत, अमेरिकेचे नेते आता डोनाल्ड ट्रम्प यांना काय सल्ला देत आहेत, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Bharat रशियाकडून तेल खरेदी करतो, त्यामुळे रशिया श्रीमंत होतो आणि युक्रेनमधलं युद्ध चालू ठेवायला रशियाला मदत होते. भारत, रशिया, चीन, साऊथ आफ्रिका, ब्राझील या सर्व देशांची मिळून बनलेली ब्रिक्स ही परिषद देखील डोनाल्ड ट्रम्प यांच्या डोळ्यात खुपते. डोनाल्ड ट्रम्प यांचे भारतावर अनेक आरोप आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांना नक्की काय प्रॉब्लेम आहे आणि त्याचं काय सोल्युशन आहे हे त्यांना समजत नाही, पण त्यांना असं वाटतं की त्यांना सगळं समजतं. डोनाल्ड ट्रम्प यांनी ब्राझीलवर 50% टॅरिफ म्हणजे आयात कर लावलाय. भारतावर त्यांनी 25% टॅरिफची नुसती घोषणा केलेली आहे, अजून लावला नाही. त्याला 7 दिवसाची मुदत दिली, नंतर त्यांनी कालच पलटी मारलेली आहे. म्हटलंय की 24 तासाच्या आत भारतावर अजून जास्त टॅरिफ लावणार आहे, त्याचे 24 तास अजून व्हायचे आहेत. डोनाल्ड ट्रम्प यांना असं वाटतं की टॅरिफ लावणार म्हटल्यावर सगळे देश घाबरतील आणि म्हणेल त्या कागदावर, अगदी कोऱ्या कागदावर देखील सही करतील, पण तसं कुठंच होताना दिसत नाहीये. ब्राझीलवर त्यांनी 50% टॅरिफ लावलाय आणि ट्रम्प यांनी सांगितलंय की ब्राझीलला जर माझ्याबरोबर बोलायचं असेल तर मी चर्चेसाठी तयार आहे. पण ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष लुला डिसिल्वा यांनी याबद्दलचं एक स्टेटमेंट दिले, त्यामध्ये डिसिल्वा म्हणतात, आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये आयात कराचा वापर एखाद्या शस्त्रासारखा करणाऱ्या या व्यक्तीबरोबर मला बोलायची इच्छा नाही, त्यापेक्षा मी नरेंद्र मोदींच्या बरोबर बोलेन, झी जिनपिंग यांच्याबरोबर बोलेन आणि जगातल्या ज्या इतर आणखी महत्त्वाच्या संस्था आहेत तिथं जाऊन माझे प्रश्न मांडेन. हा संपूर्ण ग्लोबल साऊथसाठी महत्त्वाचा विषय आहे. आता ग्लोबल साऊथ म्हणजे जगाच्या नकाशाच्या दक्षिणेकडे असणाऱ्या खंडातल्या देशांना ग्लोबल साऊथ असं संबोधलं जातं. भारत, चीन, संपूर्ण आफ्रिका खंड, संपूर्ण दक्षिण अमेरिका खंड ही ग्लोबल साऊथचा भाग असलेली काही महत्त्वाची राष्ट्र किंवा खंड आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या अशा वागण्यामुळे त्या त्या राष्ट्रामध्ये तिथल्या सरकारांना फायदा होतोय. डिसिल्वा यांना त्यांच्या देशात फायदा होतोय, कारण तिथले सामान्य लोक अमेरिकेच्या विरोधात आता एकवटलेले आहेत आणि लुला डिसिल्वा यांना ते सपोर्ट करत आहेत. ते म्हणत आहेत की तुम्ही अमेरिकेबरोबर शत्रुत्व पत्करा, आम्हाला काही हरकत नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी अशाच प्रकारच्या टॅरिफची धमकी भारताला देखील दिली आहे. अमेरिकेचा अत्यंत विश्वासू आणि जवळचा मित्र असलेला कॅनडा, युरोपियन युनियन, चीन, मेक्सिको या सगळ्यांनाच अमेरिकेनं अशा प्रकारच्या धमक्या दिलेल्या आहेत. याचा परिणाम असा होतोय की हे सगळे देश जे एकेकाळी अमेरिकेचे अत्यंत जवळचे सहकारी होते, यापैकी EU आणि कॅनडा तर होती आणि मागच्या किमान 50-60 वर्षात अमेरिकेच्या नेतृत्वानं अतिशय मेहनतीनं हे मैत्रीचे संबंध निर्माण केले होते, त्याला सुरुंग लावायचं काम डोनाल्ड ट्रम्प करत आहेत. अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेलाच नव्हे तर संपूर्ण जगातल्या अमेरिकेच्या स्थानालाच आता धक्का बसतोय की काय अशी परिस्थिती आहे. G7च्या तुलनेत ब्रिक्सचं महत्त्व येणाऱ्या काळात वाढू लागेल. भारत, रशिया, चीन यांच्यासारख्या मोठ्या सत्ता जर एकत्र आल्या तर डी डॉलरायझेशन होऊ शकतं. डी डॉलरायझेशनचा सोपा अर्थ असा होतो की आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जे डॉलरचं स्थान आहे ते कमी करायचं आणि डॉलरच्या ऐवजी दुसऱ्या एखाद्या चलनामध्ये व्यापार करायचा. अशा प्रकारे डॉलरऐवजी दुसरं चलन जर महत्त्वाचं निर्माण झालं तर त्यातून व्यापार व्हायला लागेल आणि अमेरिकेच्या हातून सगळा गेम निसटून जाईल, कारण अमेरिका डॉलर छापू शकते म्हणून सगळ्या व्यापारावर त्यांचं नियंत्रण राहतं. पूर्वी संयुक्त राष्ट्रामध्ये अमेरिकेच्या अँबॅसेडर असणाऱ्या रिपब्लिकन पक्षाच्या निक्की हॅले यांनी देखील डोनाल्ड ट्रम्प यांचे या विषयावर वाभाडे काढलेत. त्यांनी म्हटलंय की रशियाकडून भारत तेल विकत घेतो म्हणून तुम्ही भारताबरोबर शत्रुत्व पत्करलाय, पण चीन हा देश रशियाकडून आणि इराणकडून दोघांच्याकडून तेल विकत घेतो आणि तुम्ही त्याला मात्र 90 दिवसांची टॅरिफमध्ये मुदत दिलेली आहे. असं करून तुम्ही आपल्या मित्रांना आपल्यापासून दूर ढकलत आहात. अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष JD Vance हे सुद्धा या मुद्द्यावर डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत नाहीत. त्यांना देखील असंच वाटतं की भारताबरोबर अमेरिकेने चांगले संबंध प्रस्तावित करावेत, पण ट्रम्प यांचा कारभार एककल्ली असतो, ते दुसऱ्या कुणालाही विचारात घेत नाहीत. अशाच प्रकारे त्यांनी काही महिन्यांच्या पूर्वी पॅरिसच्या हवामान संबंधीच्या करारातून अमेरिकेला बाहेर काढलं, इतर अनेक संस्थांमधून अमेरिकेला बाहेर काढलं. युक्रेनला जी थोडीफार मदत जो बिडन यांच्या काळात अमेरिका करत होती ती करायची बंद करून टाकली आणि आता रशियावर युद्धबंदीसाठी दबाव आणत आहेत. काही दिवसापूर्वी ते रशियाला सपोर्ट करत होते, ते पुतीन यांचे फॅन झाले होते, पण आता त्यांचं मत अचानक बदललेलं आहे. एकीकडे सगळ्या जगाला रशियाबरोबर व्यापार थांबवायला ते सांगत असतात, पण स्वतः मात्र रशियाकडून युरेनियम हेक्झाफ्लोराईड, काही खतं, पॅलेडियम आणि काही केमिकल्स अमेरिका विकत घेते आहे. रशियाकडून अमेरिकेकडे होणाऱ्या या इम्पोर्टमध्ये, म्हणजे अमेरिकेकडे जी आयात होते त्यामध्ये मागच्या 6 महिन्यात 23% वाढ झालेली आहे. ही गोष्ट भारतानं स्पष्ट केलेली आहे, उघड केलेली आहे. डोनाल्ड ट्रम्प यांना ही गोष्ट माहितीच नव्हती. ते म्हणतात की मला काही माहिती नाही, मी याची माहिती घेतो आणि तुम्हाला सांगतो.
भारताशिवाय आणखी 60 राष्ट्रांच्या वर डोनाल्ड ट्रम्प हे जास्त टॅरिफ लावणार आहेत, म्हणजे आयात कर लावणार आहेत. पण पाकिस्तानसारख्या बोगस राष्ट्राबरोबर मात्र त्यांचा व्यापारी करार पूर्ण झालेला आहे, कारण पाकिस्तानकडून ते काही खरेदीच करत नाहीत, त्यामुळे तिथं व्यापार कशाचा करणार आणि चर्चा कशाची करणार. पण ज्यांच्याबरोबर खरोखर व्यापार होतो आणि अमेरिकेला फायदा होतो, अमेरिकेतल्या लोकांना वस्तू मिळतात, अशा लोकांच्या बरोबर मात्र ते अडून बसलेले आहेत. आपली ताकद दाखवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. पण हे करता करता जगातले जवळजवळ 60 देश, ज्यामध्ये भारतही आहे, यांच्याबरोबर मात्र व्यापारी करार पूर्ण झालेला नाही. आणि ज्यांनी तो नाखुशीने मंजूर केलाय अशा राष्ट्रांनी आणि या 60 राष्ट्रांनी जर एकत्र येऊन अमेरिकेपासून जर शत्रुत्व पत्करलं किंवा अमेरिकेपासून दूर जायला सुरुवात केली तर डोनाल्ड ट्रम्प हे संपूर्ण अमेरिकेला जगापासून तोडतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. भारताने देखील अमेरिकेला स्पष्ट सांगितले की रशियाशी आम्ही व्यापार करतच राहू किंवा कुठल्याही देशानं काय करावं ते अमेरिकेनं सांगायची गरजच नाही. आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये दुसऱ्या देशावर थोडासा दबाव टाकून त्याच्याकडून आपल्याला हव्या तशा गोष्टी करून घेता येतात. यापूर्वी अनेक राष्ट्रांनी असं केलेलं आहे, अमेरिकेनं केलेलं आहे, भारतानं केलेलं आहे, चीननं केलेलं आहे. पण डोनाल्ड ट्रम्प संपूर्णपणे ताकद दाखवून समोरच्या राष्ट्राला कमी लेखून धमकी देऊन त्याकडून सगळं काम करून घ्यायचा प्रयत्न करतात, ज्यामुळे ते राष्ट्र तुटत जातं, जसं ब्राझीलच्या बाबतीत झालंय. ब्राझील आता पूर्णपणे अमेरिकेच्या विरोधात एका शत्रूप्रमाणे उभा राहिलाय, जो काही वर्षापूर्वी अमेरिकेचा मित्र होता. त्यासाठी ब्राझीलचं काही नुकसान झाले तरी चालेल, त्यांना फरक पडत नाही, अशा अवस्थेत आता ब्राझील पोहोचलाय. ट्रम्प ज्या वाटेवर चाललेले आहेत त्या वाटेवर अमेरिकेच्या पदरी निराशाच पडणार आहे, हे अमेरिकेतले अनेक जाणकार सांगत आहेत. अमेरिकेतल्या लोकांनाही हे समजत आहे, पण सत्तेपुढे शहाणपण चालत नाही आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडे आता सत्ता आहे. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प काय खड्डा खणायचा तो खणतील, जे काय होईल ते आपण नंतर त्यांची कारकीर्द संपल्यानंतर पाहून घेऊ. अशाच अवस्थेत आता अमेरिकेतले अनेक नेते आहेत. यामध्ये आणखी काय काय गोष्टी होतात त्याच्यावर आपलं लक्ष राहीलच. भारताच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा असला तरी भारताला ट्रम्प यांनी 25% काय त्यापेक्षा जास्त टॅरिफची धमकी दिली असली तरी व्यापारात नुकसान झालं तरी चालेल, पण ट्रम्प यांच्या इगोपुढं मान झुकवायचं नाही, असंच भारतीयांचं मत आहे आणि माझं देखील असंच मत आहे. तुम्हाला या मुद्द्यावर काय वाटतं किंवा खरोखर अमेरिका येणाऱ्या काळात एकाकी पडेल काय, याबद्दल काय तुम्हाला वाटतं ते देखील आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.